मी मंगेश कालेकर, कोकणातला एक ऊस शेतकरी. हे आमचा एक पाच ते सहा एकरमध्ये ऊस आहे. ऊस असल्यामुळे मोठी एक त्याच्यामध्ये एक समस्या म्हणजे माकड, रानडुक्कर यांचा मोठा त्रास आहे. ते अगदीच नाही तरी ते बरंचसं नुकसान करतात शेताचं. मग बराचसा मी त्रासलो होतो. त्याच्यानंतर मला माझ्या अशा एक दोन मित्रांकडून मला कळ कळलं की पितांबरी कंपनीने हे एक त्याच्यावर औषध काढलेलं आहे. तर त्याच्यानंतर ते मला माझे मित्र बोलले की बा स्प्रे करून बघा, आणि त्याचा मला खरोखरच रिप्लाय चांगला मिळाला. आणि आत्ता माझ्या शेतामध्ये एकही असा डुक्कर म्हणा नाहीतर कोल्हे असा कोणीही वन्यजीव बिलकुल फिरकत नाही आणि त्याच्यापासून मला बराचसा फायदा आहे ह्या औषधापासून. तर हे सर्वांनीच तुम्ही वापरून पाहावं असं मला तरी वाटतं आहे, कारण मला मोठा फायदा आहे ह्या औषधापासून. आत्ता मी तुम्हाला सांगतो याचा वापर कसा करतात. वीस लिटर पाण्यामध्ये एक लिटर हे औषध टाकायचं आहे आणि त्याचा स्प्रे पूर्ण गोल करायचा आहे आपल्या शेताभोवती. हे असं त्याचं मिश्रण आहे आणि त्याची फवारणी केली तर उत्तम त्याचा फायदा आहे. मी माझ्या शेतकरी मित्रांना एवढंच आवाहन करू शकतो की हे जे औषध आहे हे त्यांनी सर्वांनी वापरून पाहावं. मला याने अगदी शंभर टक्के यानं मला फरक पडलेला आहे.